नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. गणपतीच्या स्थापनेनंतर सर्वांना वेध लागतात ते गौराईच्या आगमनाचे. श्री गणेशाप्रमाणेच गौरीचे देखील अगदी थाटामाटामध्ये घरोघरी आगमन होते. गौरी ही तीन दिवसांची माहेरवाशीण असते. पहिल्या दिवशी गौरीचे आगमन होते, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन केले जाते, गौरीला महानैवेद्य दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन होते. वंश परंपरेने कुळाचाराप्रमाणे गौराईचे स्वरूप वेगवेगळे असले तरी तीन दिवसांचा जो विधी आहे, आगमनाचा, पूजनाचा आणि विसर्जनाचा विधी हा सारखाच आहे. गौराईचे आगमन हे एखाद्या विशिष्ट तारखेला किंवा वाराला किंवा तिथीला न होता एका विशिष्ट नक्षत्रावर गौराईचे आगमन होते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर घरोघरी गौराईचे आगमन होते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर गौराईचे पूजन होते, त्यामुळे तिला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौराईचे विसर्जन केले जाते. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. गौरी या दोघी बहिणी बहिणी एकत्र येतात. त्यापैकी एकीला ज्येष्ठा गौरी म्हटले जाते आणि दुसरीला कनिष्ठा गौरी असे म्हटले जाते. या गौरींनाच काही ठिकाणी महालक्ष्मी देखील म्हटले जाते. रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घरोघरी गौराईचे आगमन होईल. तर या दिवशी अनुराधा नक्षत्र हे तीस ऑगस्टला शनिवारी दुपारी दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अनुराधा नक्षत्राला प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी एकतीस ऑगस्टला दुपारी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी अनुराधा नक्षत्राची समाप्ती होईल. उदय तिथीनुसार आपल्याला रविवारी एकतीस ऑगस्टलाच गौरी आवाहन करायचे आहे. पण हिंदू पंचांगानुसार राहूकाळ व भद्राकाळ वगळून आपण कोणतेही शुभ कार्य करावेत तर राहूकाळ आणि भद्रा काळामध्ये आपण गौराईचे आवाहन करू नये. भद्राकाळ हा तीस ऑगस्टला शनिवार रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून सुरू होतो. तो रविवारी एकतीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत भद्राकाळ आहे. भद्राकाळ हा कोणत्याही मांगलिक कार्यासाठी, शुभ कार्यासाठी वर्ज्य केला जातो. त्यामुळे आपण या काळात गौराईचे आगमन करू नये. गौराई आगमनाचा शुभ मुहूर्त म्हणजे ज्याला आपण अभिजित मुहूर्त म्हणू शकतो, तर असा मुहूर्त आपल्याला सकाळी भद्राचे सावट झाल्यानंतर सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ते बारा वाजून सेहेचाळीस मिनिट या काळात आपण गौराईचे आगमन आपल्या घरी करू शकतो. हा आपला अभिजित मुहूर्त आहे. या मुहूर्तावर आपण गौराईचे आगमन करू शकता. या वेळेत शक्य नसेल तर दुसरा मुहूर्त आहे तो दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांपर्यंत आपण गौराईचे आगमन करू शकता. दुपारी एक वाजून सदतीस मिनिटं ते दोन वाजून एकोणतीस मिनिटं या काळात यमघंट मुहूर्त आहे. या काळात देखील आपण गौराईचे आगमन आपल्या घरी करू नये. या दिवशीचा राहूकाळ हा सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिट या काळामध्ये राहूकाळ आहे. तर या काळात आपण गौराईचे आगमन करू नये. गौराईच्या आगमनाचा शुभ मुहूर्त हा अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ते बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आपण अभिजित मुहूर्तावर गौराईचे आगमन करू शकता किंवा दुसरा मुहूर्त दोन वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून आठ मिनिटापर्यंत आपण या दोन्ही मुहूर्तावर कधीही गौराईचे आगमन आपल्या घरी करू शकता. या शुभ मुहूर्तावर गौराईचे आगमन झाल्यानंतर आपण गौराईची जी जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही गौराईचा साजशृंगार करू शकता. या दिवशी गौराईचा नैवेद्य हा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, तर तुम्ही या दिवशी भाकरी आणि शेपूची भाजी किंवा मेथीची भाजी आपण या दिवशी नैवेद्यासाठी करू शकता. त्याचबरोबर काही गोड पदार्थांचा नैवेद्य केला तरी देखील चालतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.